सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. वारणानगरमधील यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयाचा विद्यार्थी अवधूत विठ्ठल दिवे हा नुकत्याच झालेल्या सीएच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालाय. त्यानं या परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवल्याबद्दल यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालय आणि वारणा विभाग शिक्षण मंडळाच्या वतीनं त्याचा सत्कार करण्यात आला. चार्टर्ड अकाउंटंट म्हणजेच सीएच्या परीक्षेमध्ये राज्यभरातून लाखो विद्यार्थी सहभागी झाले होते. या परीक्षेचा निकाल दहा टक्क्यांपेक्षा कमी लागला आणि त्यामध्ये यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयाचा अवधूत विठ्ठल दिवे हा विद्यार्थी सीएची परीक्षा उत्तीर्ण झालाय. त्याच्या यशाचं कौतुक करण्याच्या हेतूनं यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालय आणि वारणा विभाग शिक्षण मंडळाच्या वतीनं अवधूतचा सत्कार करण्यात आला. श्री वारणा विभाग शिक्षण मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी विलास कारजिनी, यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयाचे प्राचार्य ए एम शेख यांच्या हस्ते अवधूतचा सत्कार करण्यात आला. आपल्या महाविद्यालयीन शिक्षणाचा पाया मजबूत असल्यानंच अत्यंत अवघड समजल्या जाणाऱ्या या सीएच्या परीक्षेमध्ये आपण यश मिळवू शकलो, असे उद्गार अवधूतनं काढले. यावेळी वाणिज्य विभागाचे समन्वयक एस के अतिरकर, प्राध्यापक दिनेश पाटील, महाविद्यालयाचे प्रबंधक बी जी लाडगावकर आणि सहकारी उपस्थित होते.